हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज माहिती आहे का, डुग्गूची फरमाईश आहे की मम्मा मला फ्रेंच फ्राईज खायचं आहे. सो तुझ्यासाठी मी आता फ्रेंच फ्राईज बनवते. त्यासाठी मी नॉर्मल आपले तीन बटाटे घेतलेले आहेत आणि त्याला मी आता सोलणार आहे. ती डुग्गू आत्ताच घराच्या बाहेर गेली आहे थोडा वेळ खेळायला, मुलांचा आवाज येत होता म्हणून. आणि आज ॲक्टिव्हिटी म्हणून क्लेने तिने गणपती बाप्पा बनवलेला आहे. ॲक्च्युली काल संध्याकाळी तिने गणपती बाप्पा बनवलं आणि आज काल रात्रभर आणि आज दिवसभर ती सुकवून ठेवलं तिने. आणि दुपारी मग साधारण साडेतीन चारच्या दरम्यान त्याला कलर करायला लागले. आणि खरंच लहान मुलांची क्रिएट क्रिएटिव्हिटी ना कमाल असते, म्हणजे विचार करून ते अगदी बारीक सारीक गोष्टी करत असतात. मानलं पाहिजे लहान मुलांना. खरं तर फ्रेंच फ्राईजला ना आपले रेग्युलरवाले बटाटे यूज करत नाही, जे नवीन बटाटे असतात ना, ज्याला कमी साल असतात, ते बटाटे शक्यतो यूज करायचे, कारण ते चवीला पण गोड कमी असतं. हे बटाटे आपले गोड असतात. हा हवा खूप छान सुटली आहे. आपल्याला ना पावसामध्ये ना मस्त गरमागरम कांदे भजी किंवा वडापाव अशी खायची इच्छा होते, पण या मुलांचं ना कुरकुरीत फ्रेंच फ्राईज खायची इच्छा असते. मी बटाटे सोललेले आहेत. पहिले ना मी बटाट्याचे हे साईडचे आहेत ना, याला थोडंसं असं कट करून घेते. बटाट्याचे मी लांब स्लाईस करून घेतलेले आहेत आणि स्क्वेअरमध्ये त्यांना कट केलेले आहेत. जास्त जाडही नाही, जास्त पातळही नाही, नॉर्मल मी साईज ठेवलेले आहे. अगदी बाहेर जसे फ्रेंच फ्राईज असतात त्याच पद्धतीने त्याच साईजचे मी कट केलेले आहेत. आणि त्याचे सालसुद्धा ना तुम्ही बटाट्याचे फेकून नका देऊ बरं का. साल चांगले स्वच्छ धुवून डीप फ्राय करून मस्त मीठ चाट मसाला टाकून तुम्ही खा खाऊ शकता, अगदी कुरकुरीत. तर मी इथे स्लाईस केलेले आहेत बटाट्यांचे आणि याला चांगले दोन तीन पाण्यामध्ये मी धुवून घेतलेले आहे त्याचं स्टार्च निघेपर्यंत. आणि अर्धा तास मी साध्या पाण्यामध्ये मी भिजून ठेवलेले होते. आणि ते एकीकडे मी गरम पाणी ठेवलेलं आहे गॅसवर उकळण्यासाठी, कारण आपल्याला गरम उकळत्या पाण्यामध्ये बटाट्याचे स्लाईस टाकायचे आहेत. आणि आपल्याला जास्त शिजवायचं नाही आहे, सत्तर टक्के फक्त शिजवायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे उकळताना. जेव्हा आपण पाणी एकदम उकळतो तेव्हा आपण बटाट्याचे स्लाईस टाकतो आणि बटाट्याचे स्लाईस टाकल्यानंतर उकळी बंद होते, तर त्याला काही हरकत नाही, ते अजून उकळी येईल बटाटे टाकल्यानंतर. उकळी आल्यानंतर आपल्याला सत्तर टक्के बटाटे शिजवायचे आणि मग आपल्याला ते ट्रान्सफर करायचे दुसऱ्या बाउलमध्ये. तर मग उकळताना बटाटे शिजवतानाच मी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, म्हणजे आपल्या बटाट्यांना चव लागली पाहिजे, मीठ लागलं पाहिजे म्हणून. तर हे आपले सत्तर टक्के शिजलेलं आहे. तर मी माझ्या एका बाउलमध्ये मी ट्रान्सफर करते त्याला आणि प्लेन कपड्यावरती मी पसरवून घेते, थंड होऊ देते चांगले. आणि वरून ना कपडा थोडासा हलका असं मी प्रेस करते, कारण त्यामध्ये जर पाणी असेल, मॉइश्चर असेल ते निघून जायला हवं. तर नॉर्मल आपल्या साध्या कपड्यावरती मी स्प्रेड करते थंड होण्यासाठी. आणि थंड झाल्यानंतर परत एका बाउलमध्ये ट्रान्सफर करायचं, त्यामध्ये दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकायचं आणि मिक्स मिक्स करायचं आणि फास्ट गॅसवर डीप फ्राय करायचं. आणि झालं आपलं मस्त फ्रेंच फ्राईज अगदी बाहेरच्यासारखे तयार. तर त्यामध्ये तुम्ही चाट मसाला टाकू शकता किंवा पेरी पेरी मसाला टाकू शकता आणि खाऊ शकता सॉससोबत. तर अशा पद्धतीने मी फ्रेंच फ्राईज केलेला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि कसे झाले ते तुम्हीसुद्धा करून बघा. मस्त असं मी टॉस केला ना वरती तर अगदी खडखड आवाज येत होते, इतके क्रिस्पी झाले होते फ्रेंच फ्राईज. आणि डुग्गूला खरंच खूप आवडले. तर मला डुग्गू म्हणाली, मम्मा आज तू फ्रेंच फ्राईज केलं तर उद्यासुद्धा मला शॉर्ट ब्रेकला फ्रेंच फ्राईज दे. म्हटलं ओके ठीक आहे, कारण तिला ना असं कधी कधी ना स्पेशल असं पाहिजे असतं. म्हटलं ठीक आहे ओके, उद्या बनवून देते मी फ्रेंच फ्राईज. तर आपले असे फ्रेंच फ्राईज तयार झाले, मस्त तळलेले आहेत आणि क्रिस्पी झालेले आहेत.